अशा प्रकारच्या ऑपरेशन मीर जाफरमध्ये अनेक भारतीय अडकले होते. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की असे इतर जर कोणी अडकलेले असतील तर त्यांना शोधायचं कसं? इंटेलिजन्स एजन्सीची मदत घेतली जावी. याच्याशिवाय आपली जी महत्त्वाची स्थानकं आहेत त्याच्या आजूबाजूला सुरक्षा व्यवस्था मजबूत केली जावी आणि सगळ्या नागरिकांनी जे आता कॅन्टॉन्मेंटच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला राहतात त्यांनी पण लक्ष ठेवायला पाहिजे. ज्या ज्या वेळेला ते कॅन्टॉन्मेंटमधून जातात आणि त्यांना असं कोणी दिसलं की एखादा माणूस कुठले फोटो काढतो आहे, व्हिडिओ काढतो आहे, काहीतरी चुकीचं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे, तर ही माहिती आपण सुरक्षा एजन्सीज म्हणजे पोलीस किंवा सैन्याकडे पोचवली पाहिजे. कारण आपल्या अनेक अशा कॅन्टॉन्मेंट्स आहेत की ज्या उघड्या आहेत, इन the sense की तिथनं मेन रस्ते जातात, म्हणजे त्या बंदिस्त नाही आहेत, तर त्याच्यामुळे त्यांची सुरक्षा ही धोक्यात येऊ शकते. शत्रूला आपल्या कॅन्टॉन्मेंटची माहिती पाहिजे, आपल्या शस्त्रांची माहिती पाहिजे, आपले ट्रूप्स काय करतात याची माहिती पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची माहिती, कुठलं युनिट कुठून कुठल्या बाजूला गेलं आहे ही माहिती पाहिजे. तर <coughs> माफ करा, तर अशी माहिती लपवण्याकरता लपवणं हे महत्त्वाचं आहे आणि कोणी अशी माहिती काढत असेल तर ते नक्कीच त्या माणसांना पकडलं पाहिजे आणि यामध्ये देशभक्त नागरिकांचा जो सहभाग आहे हा मोठा होऊ शकतो. आणि याच्याशिवाय अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही तरुण फसतात, त्यांना पैसे पाहिजे असतात, दारूचं व्यसन असतं, ड्रग्सचं व्यसन असतो. तर असा माणूस ज्याची पहिल्या वेळा चूक झालेली आहे त्यालासुद्धा सुधारण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणजे असं जाहीर करायला पाहिजे की जरी तुम्ही पाकिस्तानकरता एक वेळा जरी गुप्तहेरगिरी केली असेल तरी तुम्ही आम्हाला सरेंडर करा, आम्ही तुम्हाला माफ करू जर तुम्ही पूर्णपणे पाकिस्तानचं गुप्तहेरांचं जाळं उद्ध्वस्त करायला मदत केली तर. म्हणजे त्याला अनेक वेळा प्रेशर खालती येऊन दुसरी चूक करायला भाग पाडलं जातं, तिसरी चूक करायला भाग पाडलं जातं आणि हे आपण थांबवलं पाहिजे आणि वाट चुकलेल्या अशा युवकांकडून माहिती घेऊन त्यांना या जाळ्यातून बाहेर काढायला पाहिजे.